नमस्कार मित्रांनो, तर आज व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की लुप्त पावत असणारं मराठी वाङ्मय कशा प्रकारे आपल्याला वाचवण्यात येईल याचा प्रयत्न मी करत आहे. आणि मराठी वाङ्मय हे अतिशय सुंदर आणि अद्भुत आणि आश्चर्य आहे. तुम्ही जर एकदा वाचायला घेतलं, अनेक प्रकारच्या कादंबऱ्या, निबंध, लेखन, पटकथा, कविता, मराठी गझल हे तुम्हाला मजा यायला लागेल. आणि खरोखरच याच्यामध्ये खूप असे रहस्यमय गोष्टी आहेत ते तुम्हाला आपलंसं वाटायला लागतं. आणि मराठी वाङ्मय कशाप्रकारे लोकांसमोर मांडता येईल आणि कशाप्रकारे मराठीचा गौरव आणखी वाढवता येईल यासाठी मी एक पाऊल पुढे टाकत हे प्रयत्न करत आहे. त्याच्या आधी आपण अडचणी बघूया, सध्या काय अडचणी येतात याच्या पुढे. तर मला वाटतं की जो GenZ हा प्रकार आहे, ॲक्च्युली त्यांची काही चुकी नाही आहे किंवा काळ वाईट नाही आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे किंवा समस्या येत आहे की GenZ जे आहे ती पाहण्यावर फोकस करते. रील्स असो, यूट्यूब शॉर्ट्स असो किंवा कुठलीही एखादी गोष्ट असेल त्याला समजत नसेल तर व्हिज्युअलायझेशन जे म्हणतो आपण, जे पाहून आपल्याला लवकर पटकन समजते आणि कमीत कमी वेळामध्ये कसं समजता येईल याच्याकडे कल आहे. यामुळे लोकांची जी वाचनाची कला आहे, आपण ज्याला रीडिंग म्हणतो, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, वाचन कला हे लुप्त पावत आहे. वाचण्याची कला कमी होत आहे. प्रामुख्याने माणूस जर वाचलं नाही तर विचार नाही करणार, कुठलाही विचार नाही करणार, आणि विचार नाही केलं तर कौशल्य प्राप्त नाही होणार. त्यामुळे आधी वाचन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, मग विचार येतील. विचार आले की कौशल्य यांचा विकास होईल, कौशल्याचा विकास होईल, अनेक गोष्टी कळायला लागतील, हे जीवनाचं गुण बाहेर यायला लागेल. आणि खरोखरच जीवन जगण्यामध्ये एक एक आपण म्हणतो ना की एक चुनौती आहे, एक जीवन जगण्यामध्ये एक खरी मजा आहे, हे तेव्हा आपल्याला समजेल. आणि मला आजकाल मला माहीत नाही आहे की सर्वजण बाकीच्या भाषेकडे प्रभुत्व म्हणून बघतात. तर मी जेव्हा अनेक प्रकारच्या कादंबऱ्या किंवा मराठी गझल मला खूप आवडते, तर मराठी गझलमध्ये जेव्हा सुरेश भट हे अतिशय मोठं नाव आहे त्यांचं, त्यांच्यावर देखील टीका केली जात होती की तुम्ही आमच्या भाषेचे तुम्ही चोरत आहे, आमच्या भाषेचा वापर करून तुम्ही लेखन करत आहे. तेव्हा सुरेश भटांनी आपल्या लेखनातून त्यांना अतिशय सुंदर उत्तर दिलेलं आहे. म्हणजे त्यांना एखादा थोबाडीत मारल्यासारखं उत्तर दिलेलं आहे त्यांनी, आणि मला अतिशय आवडलेलं आहे. त्यांची साय ही एक मराठी गझल आहे आणि साय या मराठी गझलमध्ये सुरेश भटांनी अतिशय सुंदर पद्धतीने त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
की ते म्हणतात की साय खातो मी मराठीच्या दुधाची, साय खातो मी मराठीच्या दुधाची, मी कुणाचा उंबरा झिजवू कशाला. अतिशय सुंदर असे त्यांनी लेखन करून जे त्यांच्यावर म्हणजे अत्यारोप परारोप म्हणजे जे आरोप करत होते की आमच्या भाषेचा तुम्ही वापर करत आहे, त्यांना थोबडीत मारण्यासारखं झालेलं आहे. आणि हेच तर मराठीचं आश्चर्य आहे, अद्भुत आहे, गूढ आहे. हे तुम्ही जेव्हा वाचन करा तो समजायला लागेल. आणि मग मराठी भाषा समजून कशी घ्यायची, किंवा आज तुम्ही बघायला गेले की मराठी भाषेला समजण्यासाठी तुम्ही मराठीमध्ये ना कुठल्याही प्रकारचं तुम्ही वाचन करू शकता. म्हणजे निबंध आहे, पटकथा आहे, लेखन आहे. त्याच्यामध्ये मला सर्वात जे आवडता जो भाग आहे तो आहे कादंबरी. कादंबरीमध्ये सुरेश भट असतील किंवा वि. स. खांडेकर असतील किंवा मंगेश पाडगावकर असतील किंवा जे मोठे मोठे लेखक आहेत जे आपण बघतोय त्याच्यामधले त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं, किंवा शिवाजी सावंत असतील, त्यांनी अतिशय पद्धतीने इतिहास असेल, भूगोल असेल, वर्तमान असेल किंवा आपलं जे आपण बघतो की पर्यावरण असेल, ह्या जीवनामधल्या प्रत्येक गोष्टीवर त्याने लक्ष वेधून घेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि अतिशय सुंदर त्यांची मांडणी, अतिशय सुंदर लेखन असं त्यांनी केलेलं आहे. आणि या कादंबरीची सुरुवात करत आहे तर त्याच्यामध्ये मला माझ्या आवडती कादंबरी आपण सुरुवात करूया. जे मी त्याच्याबद्दल थोडंफार मला जी आवडती कादंबरी आहे ती ययाति. आणि आज देखील अजरामर असलेली ही अशी कादंबरी आहे. म्हणजे ज्या काळामध्ये ही कादंबरी लिहिली गेली त्या काळामध्ये तितकं प्रभुत्व होतं तिचं, जे लोकांमध्ये रुजली तितकीच ही कादंबरी आज देखील तितकीच जिवंत आहे आणि प्रत्येक लेखकाच्या मनामध्ये घर केलेलं आहे. आणि मला वाटतं प्रत्येकाने याच्याबद्दल ऐकलं तर असेल आणि बऱ्याच जणांनी वाचलंही असेल. हे कादंबरी जी आहे वि. स. खांडेकर यांनी लिहिलेली आहे. वि. स. खांडेकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर वि. स. खांडेकर यांची जी जन्मदिवस आहे 11 जानेवारी 1898, आता आठवड्यात झाला त्यांचा जन्मदिन होऊन, आणि त्याची आठवण म्हणून हा खरोखरच योगायोग आहे की आपण ययातीबद्दल माहिती घेत आहोत. त्यांनी एक माणूस बघा कथा लिहितो, कादंबरी लिहितो, काव्य लिहितो, नाटक लिहितो, निबंध लिहितो, पटकथा लिहितो, समीक्षा, विनोद, व्यक्तिचित्र, अनुवाद अशा अनेक प्रकार साहित्य प्रकारामध्ये त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. माणूस एक आणि विचारदृष्टी अलग अलग असू शकते. म्हणजे मराठी वाङ्मय तुम्ही जर विचार करायला गेला की एक माणूस अनेक अलग प्रकारे साहित्य प्रकारामध्ये लिहू शकतो. हे खरोखरच आश्चर्यकारक आहे आणि विचार करायला भाग पाडणारा आहे. तसेच लेखन नाही केवळ ह्यांच्यामध्ये ह्यांना पद्मभूषण पुरस्कार देखील दिला जातो. आणि ययाति जी कादंबरी आहे त्याला 1976 साली ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. म्हणजे इतक्या त्यांच्या इतकं असं वरच्या लेव्हलचं त्यांचं लिखाण होतं की लोकांनी त्याला गौरवलं आणि त्यांची वाहवा देखील केलेली आहे. अमृतवेल हे कादंबरी आणि ययाति ही कादंबरी, ह्या दोन कादंबरी अजरामर गेलेल्या आहेत. म्हणजे मी पुढे जसे येईल सांगत त्याच्या माहिती सांगाल त्याच्याबद्दल, पण ययाति बऱ्याच जणांनी वाचली असेल आणि त्याच्याबरोबरच अमृतवेल देखील योजना सेमच आहे, पण अतिशय सुंदर सरळ असं त्यांचं लिखाण आहे. त्याच्यानंतर आपण ययाति ह्या कादंबरीबद्दल माहिती घेणारच आहोत. त्याच्या आधी थोडक्यात माहिती घेऊ की ययाति ही कादंबरी आहे काय. ययाति कादंबरीबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. ययाति हा हस्तिनापूरचा राजा असतो. जसं मी म्हणलं की पुराण कथामधील एखादी कथा असं जोडून असे वि.स. खांडेकरांनी अतिशय सुंदर मार्मिक अशी कथा लिहिली आहे. ययाति हा हस्तिनापूरचा राजा असतो. त्याच्यानंतर त्याची पहिली पत्नी ही देवयानी असते. ययाति हा हस्तिनापूरचा राजा असतो, त्याची पहिली पत्नी देवयानी, दुसरी शर्मिष्ठा. ठीक आहे. ययाति हा अतिशय घमंडी, अहंकारी, महत्वाकांक्षी आणि कामुक असा राजा असतो ययाति. त्यानंतर त्याची पहिली पत्नी देवयानी. देवयानी ही अतिशय दुःख, वेदना असे याच्या सगळं भावना दाखवलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीपासून दूर झाल्यानंतर कशी एक आयुष्यभर स्थिती, मनस्थिती अशी ही देवयानी आहे. आणि ती आपल्या प्रियकराला चा राग म्हणून ययातीशी लग्न करते. शर्मिष्ठा ही अतिशय सुंदर अशी राजकन्या असते आणि जी ययातीशी लग्न करते आणि पुढे चालून ती नोकरानी बनते, म्हणजे स्लेव्ज बनते ययातीची. त्याच्यानंतर पुरु हा शर्मिष्ठाचा मुलगा असतो. आणि मला या ययातीचा जो महत्त्वाचा सर्वात कॅरेक्टर आणि माझा आवडता असा आहे कच. त्याला आपल्या आजच्या जगामध्ये असं म्हणूया की आपला हिरो, प्रत्येक एखाद्या पिक्चरचा कसा हिरो असतो तसं माझा हिरो हा कच आहे. आणि हा कच अतिशय एका सेजेसचा सन, म्हणजे एखाद्या संतचे जे वडील असते ते महागुरु गुरु असते, त्याचा हा मुलगा असतो. आणि संन्याशी राहायचा हा विचार ह्या कच करतो आणि अतिशय नॉलेजेबल, अतिशय हुशार आणि सुंदर असं आखीव रेखीव असं याचं कॅरेक्टर आहे.
आणि अतिशय आरोप प्रत्यारोप कामुक अनेक गोष्टींनी ही कादंबरी रचलेली आहे. माझ्या सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा कादंबरी वाचाल, अतिशय सुंदर, अतिशय रेखीव आणि तुम्हाला मजा येईल. त्यात तुम्हाला त्यातली मजा, त्यातली गोम म्हणून त्यातली तुम्हाला एक काही पानावरचे तुम्हाला एक संभाषण दाखवतो मी तुम्हाला, ठीक आहे. आता हे पेज नंबर 15 याच्यावरती तुम्ही बघा की काय म्हणलं की व्यक्तिसुख आणि व्यक्तिस्वातंत्र्य या गोष्टी अत्यंत इष्ट आणि फार महत्त्वाच्या आहेत, हे खरे. पण त्या सुखाला आणि स्वातंत्र्याला इतरांच्या सुखांची स्वातंत्र्याची बंधने असतात, हे छंदबेद विसरून चालणार नाही. म्हणजे आज आपण सुख सुख पाहिजे, मला सर्व गोष्टी पाहिजे, पण ह्याच्या पलीकडे बी आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा दुसऱ्याच्या व्यक्ती स्वातंत्र्याला देखील आपण त्याचा आदर केला पाहिजे, ह्याच्यात सांगितलेलं आहे. आणि उदाहरण म्हणून ते काय सांगतात की रशियन राज्यक्रांती जेव्हा झाली होती तेव्हा खरोखर त्यांना मग व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं होतं सर्वांना. मग त्यानंतर एक बाई असते, ती बाई एकदम भर रस्त्याच्या मधून चालत होती. आणि जेव्हा पोलिसांनी तिला विचारलं की बाई तुम्ही रस्त्याच्या मधोमध का चालत आहेत, तेव्हा तिनं म्हणली की मी आता स्वतंत्र झाले आहे, मी हवे तसे करणार. पण तुम्हाला कळलंच असेल की पुढे त्या बाईचं काय झालं असेल. तर व्यक्तिसुख आणि व्यक्ती स्वातंत्र्य हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि आपण समजल्या पाहिजे, दुसऱ्याच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर केला पाहिजे. एक म्हणजे आजच्या जगामध्ये जे आपण बघतो की इथिक्स, जे मोराल जे आपण बघतो की कशा प्रकारे वागलं पाहिजे समाजामध्ये, कशा प्रकारे वावरलं पाहिजे, ह्याच्यामध्ये एक मोठा एक संदेश आहे. 1960-70 काळची कादंबरी लिहिलेली आहे आणि आज देखील तंतोतंत तो संदेश आपल्याला आज लागू पडतो. आणि तसंच आपण आणि हे जे मी पान घेतलेलं आहे हे ॲक्च्युली कादंबरीच्या शेवटचं काही ओळी आहेत आणि ज्यामध्ये खूप मोठा संदेश दडलेला आहे. ते बघा, ते काय म्हणतात की या आयुष्याच्या प्रवासामध्ये कुठे ना कुठे तरी आपल्याला सर्वांच्या वाटा फुटतातच, शेवटी ज्याला त्याला आपल्या वाटेने पुढे जावे लागते. या जगात जिवलग व्यक्तीचे सुद्धा देखील निरोप घ्यावे लागतात, अगदी अकाली आणि ते सुद्धा कायमचे. सुदैवाने मानसपुत्र आणि मानसकन्या यांच्या बाबतीत एक गोष्ट शक्य असते, हे माणसे चिरविरही झालेल्या प्रिय व्यक्तीसारखी जिथून कुणी कधी परतू शकत नाही अशा काळ नदीच्या पलीतीरावर गेलेले नसतात. म्हणजे तुम्ही बघता ना किती मोठा संदेश आहे की ज्या आपल्याला एखादी व्यक्ती आवडते किंवा ज्या व्यक्तीसोबत आपलं चांगलं संबंध आहेत की कधी ना कधी एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीपासून दूर व्हावं लागतं. ते आई वडील असतील, भाऊ बहीण असेल, मैत्री मैत्रीण असतील, शिक्षक असेल, कोणीही असेल, अलग अलग वाटा फुटते. जसं शाळा असेल, कॉलेज असेल, आयुष्य जसं जसं पुढे जातं आपल्याला वेगवेगळ्या वाटा पुढे जातात आणि वेगळं व्हावं लागतं, प्रत्येकाचा निरोप घ्यावं लागतात. पण ते पुढे काय म्हणतात, अतिशय व्यंगात्मक असं बोललेलं आहे त्यांनी की मानसपुत्र आणि मानसकन्या सुदैवाने ही माणसे चिरविरही झालेल्या प्रिय व्यक्तीसारखी जिथून कुणीही कधी परतू शकत नाही अशा काळ नदीच्या पहिले तीरावर गेलेले नसतात. की काही काही संबंध असे असतात जे एकदा तुटले की परत कधीच होऊ शकत नाहीत. तर ते मानस आणि मानसपुत्र आणि मानस कन्याबाबतीत असं नाही आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे अशा प्रकारे समजावून सांगितलेलं आहे. म्हणजे चार वळीमध्ये अतिशय मोठा संदेश देण्याचा यांनी वि.स. खांडेकरांनी अतिशय सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं की खरोखरच ज्याला वाचनाची आवड आहे त्यांनी ययाति कादंबरी जरूर वाचावी. आणि तुम्हाला गुगलवरती याचं PDF देखील मिळून जाईल किंवा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही जरूर ही कादंबरी वाचा. मी माझ्या सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन जर बघितलं की नेमकं ययाति कसा होता, देवयानी कुठं आहे, शर्मिष्ठा कशी होती, पुरू नेमकं कसं आहे आणि कच कसं आहे, जे माझं आवडचं कॅरेक्टर आहे, की आजच्या जगामध्ये ययाति कोण असेल, देवयानी कशी असेल, शर्मिष्ठा कोण आहे, मी कच आहे का, आणि आज कचाकडे पाऊल कुणाचे वाढते का, या खरोखरच गोष्ट विचार करत तुम्हाला भाग पाडते. आणि तुम्ही एकदा सुरू केलं की कादंबरी संपेपर्यंत तुम्ही सोडणारच नाही. आणि मला मी सुरुवातीला परत येतो की मी मराठी वाङ्मयाबद्दल बोलत होतो की मी हे सांगितल्यानंतर मी एक कादंबरी सांगितली वि.स. खांडेकरांची, असे हजारो लेखक आहेत आपल्या मराठीमध्ये, तुम्ही वाचलं ना खरोखरच अद्भुत आश्चर्य आणि मजा येईल तुम्हाला. त्यामुळे खरोखरच मराठी भाषेचा आदर करावा आणि मराठी भाषा कसं वाढवता येईल याचा प्रयत्न करावा. आणि नक्की या Gen Zच्या काळामध्ये जे मी सगळं आव्हान करतो की तुम्ही मराठी भाषा वाचा, समजा, विचार करा आणि कौशल्य वाढवा. असे अनेक अनेक मी कादंबऱ्या पुढे घेऊन येईल, अनेक अनेक व्हिडिओ परत घेऊन येईल, अनेक नवीन कादंबऱ्या घेऊन येईल. आणि तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कसा आवडला हे कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि तुम्ही सजेस्ट करू शकता की आणखी कुठली कादंबरी तुम्हाला त्याच्याबद्दल काही सारांश हवा आहे का, तुम्ही सजेस्ट करू शकता. आणि नक्कीच हा ययाति कादंबरी वाचा. आणि धन्यवाद.